पुन्हा एकदा स्वागत. विधानसभा निवडणुका महाराष्ट्राच्या आता अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. सप्टेंबरमध्ये फार तर त्या संदर्भातली नोटिफिकेशन निघेल आणि ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका पूर्ण होतील. परंतु महाराष्ट्र विधानसभा निवडणुका होण्यापूर्वी राजकीय घडामोडी फार वेगवान होत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी अशी असताना यामध्ये महायुतीतून काही पक्ष बाहेर पडून त्यांची तिसरी आघाडी बनवण्याची एक तयारी वातावरणात सुरू दिसते. नेमकं काय असेल त्या संदर्भामध्ये महाविकास आघाडीला सत्तेत येण्यापासून रोखण्यासाठी तिसरी आघाडी निर्माण करणं असं महायुती किंवा भाजप प्रणित एनडीए आघाडीचा असा काही विचार महाराष्ट्रात आहे का? किंबहुना त्या संदर्भात महाविकास आघाडीचाही नेमका काही विशेष प्रयत्न आहे का? या सगळ्या याच्यावर भाष्य करण्यासाठी आज आपल्या सोबत महनीय अतिथी आहेत माननीय विश्वास उटगी सर. आपलं त्रिवेज मीडियामध्ये पुन्हा एकदा स्वागत सर. सर, विधानसभा निवडणुका आता लवकरच येऊ घातलेल्या आहेत. महाविकास आघाडी आणि महायुती ह्या खऱ्या दोन आघाड्यांमध्ये ही निवडणूक होणार आहे. पण या दोन आघाड्यांपैकी कोण सत्तेवर येईल यासाठी सध्या एक रस्सीखेच जी काही सुरू आहे, पण जनभावना ही निश्चितपणे महाविकास आघाडीच्या बाजूने गेलेली दिसते लोकसभेच्या निवडणुकीपासून. पण आता राज्यामध्ये तिसरी आघाडी होईल का? आणि जर ती तशी झाली तर तो एनडीए किंवा महायुतीचा तसा प्रयत्न असेल का महाविकास आघाडीची मतं तोडण्यासाठी? नेमकं काय असेल? आणि महाविकास आघाडीतील हे जे तीन पक्ष आहेत म्हणजे काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना, या व्यतिरिक्तही काही छोटे पक्ष या महाविकास आघाडीमध्ये आहेत. समाजवादी पक्ष आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, भाकप आहे, असे अनेक पक्ष याच्यामध्ये आहेत. पण या पक्षांचंही काय भवितव्य महाविकास आघाडी आपल्या सोबत घेऊन काही करणार आहे का? नेमकं काय होईल या संदर्भात आज आपलं विश्लेषण प्रेक्षकांसाठी नेमकं काय असेल?
नमस्कार. विधानसभेचा बिगुल तर वाजलेलाच आहे, म्हणजे तारखा अनाऊन्स व्हायच्या आहेत, पण अधिवेशन संपलं आणि विधानसभेच्या जाहिराती ज्या आहेत या बजेटच्या निमित्ताने लाडकी बहीण लाडका भाऊ या सुरूच आहेत. हे एका बाजूने आपण बघतो. दुसऱ्या बाजूने केंद्र सरकारचं बजेट तेवीस तारखेला आहे. एकूण या देशामध्ये चार राज्यांमध्ये जम्मू काश्मीर, हरियाणा, झारखंड आणि महाराष्ट्र या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका आहेत. त्यामुळे इकडचं बजेट संपलं महाराष्ट्राचं आणि विधानसभेचा बुगुल वाजला. केंद्र सरकारचं बजेट आता तेवीसला सादर होईल आणि चार राज्यांचा एकूणच लोकान्वयाचा कार्यक्रम जो आहे तो त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. पण प्रत्यक्ष निवडणूक ही उमेदवारांमध्ये होत असते, पक्षांमध्ये होत असते आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पक्षांची चिन्ह आणि पक्षांचे एकूणच कोर्टामध्ये असलेल्या केसेस या अजून निकाली लागायच्या आहेत. पण शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला आता निधी गोळा करायला परवानगी आहे, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला निधी गोळा करायला परवानगी आहे, हे सगळं निवडणूक आयोग आयुक्ताने दिलेलं आहे. तर निधी गोळा करायला परवानगी मिळणं हा एक वेगळा भाग झाला, परंतु त्यांना मिळालेली चिन्ह जी आहेत ही लक्षात घेता कोर्टाची निवडणूक आयोगाची एक विशिष्ट पायरी पूर्ण झाली आहे. आता कोणाला काही चिन्ह मिळालं तरी लोकसभेच्या वेळेस जे काही महायुतीचे तीन पक्ष आणि महाविकास आघाडीचे म्हणजे इंडिया अलायन्सचे तीन पक्ष याच्यामध्ये जो काही एक सामना झाला लोकसभेमध्ये, आणि त्या सामन्यामध्ये अठ्ठेचाळीस जागांपैकी तब्बल एकतीस जागा म्हणजे तीस अधिक एक असं आपण म्हणूया, एक अपक्ष सांगलीमध्ये निवडून आले, पण ते काँग्रेसचेच होते, वसंतदादा पाटील यांचे हे नातू. मुद्दा असा की एकतीस जागा ह्या महाविकास आघाडीच्या आहेत, म्हणजे उघड उघड गणिताच्या दृष्टीने त्यांना एक फार मोठा लीड मिळालेला आहे. आणि हे जर वास्तव आहे, हे वास्तव जूनच्या चार तारखेचं आहे. आता आपण अजून जुलै एंड मध्ये आहोत. वातावरण अजूनही लोकसभा निवडणुकीचं जे काही पानिपत मोदी आणि शहांचं झालेलं आहे, तसंच महाराष्ट्रामध्ये महायुतीचं पण झालेलं आहे, हे स्पष्ट आहे. मग ह्याच्यामध्ये आता जागा वाटपाचा जो प्रश्न आहे हाच कळीचा प्रश्न ठरतो. अर्थातच महाविकास आघाडीचे तीनही पक्ष त्यांनी जाहीर केले की आम्ही एकत्रितपणेच लढणार आहोत, आमच्यामध्ये मोठा भाऊ धाकटा भाऊ असं काही नाहीये, त्यामुळे आम्ही एकत्रित बसू, महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स म्हणून लढू. पण एकच समझोता त्यामध्ये झालेला दिसतोय की शरद पवार यांच्या एनसीपीने आपल्या मित्रपक्षांना म्हणजे शेका पक्ष असेल, सीपीएम असेल किंवा समाजवादी पक्ष असेल, यांना ज्या जागा द्यायच्या आहेत या जागा गृहीत धरून महाविकास आघाडीतल्या तीन पक्षांमध्ये एक समझोता होईल. साधारणपणे काँग्रेसचे मित्रपक्ष जे आहेत त्यांच्या बाबतीत सुद्धा काँग्रेस त्याच पद्धतीने करेल. शिवसेनेचे मित्रपक्ष संभाजी ब्रिगेड किंवा आणखीन कोणी असतील यांच्या बाबतीत सुद्धा. म्हणजे मुख्य प्रश्न काय की जागा वाटपाची चर्चा ही मुख्यतः तीन पक्षांमध्ये होईल आणि मग आपापल्या मित्र पक्षांना लहान ते आपल्या कोट्यातल्या जागा देतील, हा प्रश्न महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सच्या बाबतीमध्ये ऑलरेडी सूत्र म्हणून ठरलेला आहे. पण हीच बाब महायुतीच्या बाबतीमध्ये अजून ठरलेली नाहीये. या ठिकाणी मोठा पक्ष सर्वांना माहिती आहे, मागच्या वेळेस दोन हजार एकोणीस मध्ये भाजपाला एकशे पाच जागा मिळाल्या होत्या आणि त्यानंतर पक्ष फोडून बाकीचे आता जी काही एक ट्रिपल इंजिन सरकार आहे त्याच्यामध्ये आपल्याला शिंदेकडे जे काही चाळीस लोक दिसत आहेत किंवा अजितदादा पवारांकडे काही लोक दिसत आहेत, हे दुसऱ्याचे पक्ष फोडून आलेले आहेत, ते त्यांचे निवडून आलेले लोक नाही आहेत. त्यामुळे साहजिकच साहजिकच भारतीय जनता पक्ष त्यांचे एकशे पाचच्या ऐवजी ते एकशे पन्नास पत्र देण्याचा प्रयत्न करेल दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी असं बोललं जात आहे. त्यामुळे त्यांची स्ट्रॅटेजिक मिटिंग कालपासून चालू आहे. पण हीच गोष्ट अजितदादांची आणि हीच गोष्ट एकनाथ शिंदेची. पण त्यांच्या आत्ता ज्या काही वर्तमानपत्रातून आलेल्या जागा बघितल्या तर ते दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या पुढे जाऊन आणखीन शंभर जागा ऍड करायला लागतील असं त्यांचं गणित दिसतं. अर्थात कुठेतरी त्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जास्त जागा भारतीय जनता पक्षाला द्यायला लागतील. आणि कारण शेवटी या जागा वाटपाचं गणित हे अजूनही नरेंद्र मोदी, अमित शहा हेच ठरवतात आणि दिल्लीला जाऊन एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना सँक्शन घ्यावं लागतं की किती जागा ते लढवतील. आणि महायुतीच्या सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व नसेल, वर्चस्व नसेल तर त्या जागा वाटपामध्ये निश्चितपणे फाटाफूट होईल. पण आताची परिस्थिती अशी आहे की स्वतःच्या ताकदीवरती अजितदादा लढू शकत नाहीत, एकनाथ शिंदे लढू शकत नाहीत, किंबहुना भारतीय जनता पक्ष सुद्धा महाराष्ट्रात लढू शकत नाहीत. एवढं तिघांच्या जी काही इमेज आहे त्याचं डिव्हॅल्युएशन झालंय, अवमूल्यन झालंय. त्यामुळे एकत्रित येऊनच त्यांना लढावं लागेल आणि म्हणून महाविकास आघाडी हे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवतील आपल्या मित्रपक्षांसहित. हीच गोष्ट महायुती पण करेल. आता ह्या सगळ्यांमध्ये मागच्या वेळेस लोकसभेला जो चेहरा होता तो सातत्याने सांगण्यात होता की आम्ही जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याकरता जे निवडून येणारे लोक आहेत म्हणून ते पक्ष फोडले, पण पक्ष फोडले तरी निवडून आणणारे लोक निवडून आले नाहीत. आणि नरेंद्र मोदींचा चेहरा ज्या ज्या मतदारसंघात महाराष्ट्रात गेला त्या त्या ठिकाणी, होय त्या त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार पडलेले आहेत. आणि मोठ्या प्रमाणात काँग्रेस, राष्ट्रवादी आणि तिसऱ्या नंबरवरती अर्थात बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मिळालेले. पण पक्ष म्हणून आज काँग्रेस पक्ष मोठा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना मोठी आहे, हे हे ह्याच्यात काही वाद असण्याची काही गरज नाहीये. पण तिघे मिळून आता कोणत्या प्रमुख मुद्द्यांवरती ही निवडणूक लढवायची, याच्यामध्ये मागच्या वेळेस संविधानावरती जो हल्ला होतोय, संसदीय लोकशाहीवरती जो हल्ला होतोय आणि नरेंद्र मोदी हे एकाधिकारशाही किंवा तानाशाही किंवा हिटलरशाही पद्धतीने सत्ता गाजवतायत म्हणून त्यांना परत सत्तेवरती येता कामा नये. याकरता सर्व मुस्लिमांनी, सर्व दलितांनी, सर्व पुरोगामी विचारांच्या लोकांनी संविधान बचाव, देश बचाव आणि भाजप भगाव अशा तऱ्हेने एक प्रचार केला. तो घराघरात पोहोचला. मुख्य मीडियाने जरी त्याच्यामध्ये अशी भूमिका घेतली ती नेमकी मोदी आणि शहा यांचाच प्रचार करत होती. पण सोशल मीडिया किंवा युट्यूब हे मोठ्या प्रमाणामध्ये इंडिया अलायन्सच्या बाजूने घराघरात संसदीय लोकशाही धोक्यात आहे आणि दहा वर्षाचा कारभार मोदींचा हा हुकुमशाही पद्धतीने आणि किंबहुना बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानातला जो काही एक या देशाला एकसंघ ठेवण्याचा जो मंत्र आहे त्याच्याऐवजी नफरत फैलावणं, मारामाऱ्या घडवून आणणं, आरक्षण घालवणं किंवा भाषेचे प्रश्न, प्रांताचे प्रश्न, अंतर्गत सुरक्षा आणि बाह्य सुरक्षेचे प्रश्न असे सगळे प्रश्न नरेंद्र मोदी सरकारचे दिसत आहेत. याच्यावरती इंडिया अलायन्सने हल्ला बोलला आणि तो यशस्वी झालेला आहे. आता तो जो यशस्वी झालेला कार्यक्रम आहे म्हणजे संविधान हा एक लोकांना भिडणारा प्रश्न आहे. मला असं वाटतं नरेंद्र मोदींचा चेहरा दोनशे बहात्तर भाजपला देऊ शकला नाही, तो दोनशे चाळीस वरती रोखला गेलाय केंद्रस्थानी. महाराष्ट्रात हा चेहरा बिलकुलच चालणार नाही आणि अमित शहा तर नाहीच नाही अशा तऱ्हेची एक परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. मग या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचं असं काय मोठं कर्तृत्व आहे की त्यांचा चेहरा चालेल किंवा त्यांचा अजेंडा चालेल? तर मला असं वाटतं की यांची इमेज ही एक बदनाम इमेज आहे आणि म्हणून लोकांना बजेटच्या माध्यमातून महिला असोत, पुरुष असोत, शेतकरी असोत, व्यापारी असोत किंवा विविध जाती समूहांचे जे प्रश्न आहेत आरक्षणाचे, ते आम्ही त्यांना त्यांनी आश्वासनं दिली आहेत, परंतु ते सोडवू शकत नाही. बजेटमध्ये मात्र हजारो कोटीच्या त्यांनी योजना निर्माण केलेल्या आहेत आणि खास करून लाडकी बहीण लाडका भाऊ असं म्हणत असताना लोकांना पैसे देऊन मतं मिळतील असा त्यांचा एक मोठा समज आहे. पैसे तर कदाचित वाटतील सुद्धा, पण पैसे देऊन मतं मिळतील असं मात्र आज चित्र नाहीये. आणि या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये बजेटचं जे काही विश्लेषण बाकी सगळे लोक जे करतायत की हा पैसा झारीतले जे शुक्राचार्य आहेत, त्यांचे जे आमदार लोक आहेत किंवा लोकप्रतिनिधी आहेत यांच्या खिशात जाणार आहेत आणि मतं विकत घेण्याकरता बजेटमधल्या तरतुदी मतं विकत घेऊ शकणार नाहीत, कारण तो एक फ्रॉड आहे. बजेट हा एक फ्रॉड आहे ही गोष्ट आता जनमानसात रुजली आहे आणि म्हणून बजेट सादर केल्यानंतर चोवीस तासात त्याचा जो काही एक फायदा असतो तो फायदा नाहीये. भले त्यांनी मोठमोठ्या जाहिराती लावल्या आहेत आणि स्वतःच्या जाहिराती जिल्हा तालुक्याला लावून त्याच्यावरचा खर्च पाच पटीने वाढवला आणि तो बजेटमध्येच आहे, एक्सपेंडिचरमध्ये आहे, तरी सुद्धा पैसे जर लोकांपर्यंत पोहोचणार नसतील तर ही मतदान होणार नाही अजितदादांच्या बाजूने किंवा मुख्यमंत्र्यांच्या बाजूने. अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाचा हा जो डाव आहे की करसंकलनातून येणारा पैसा तो अशा पद्धतीने लोकांमध्ये वाटायचा, मग तो वीज पंपावरती माफी, घरांचे काही प्रश्न, त्याच्यावरती काही लोकांना करणाऱ्या गोष्टी आणि विशेष करून शेतकऱ्यांची काही कर्ज माफ करणं, सगळी नाही, आणि लाडका भाऊ लाडकी बहीण, हे जे काही मुद्दे आहेत हे करत असताना एक गोष्ट लोकांना दिसून आलेली आहे की मोठ्या शहरांमध्ये म्हणजे मुंबई, ठाणे, नवी मुंबई या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जमिनी हस्तांतरित करण्यात येत आहेत अदानींना. ही गोष्ट सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रमाणात दिसते. किंवा लोकांना हेही जाणवतंय की अदानींच्या स्मार्ट मीटरला आत्ता जे वीज बिलं भरली जातात त्याच्यात दुप्पट किंवा तिप्पट बिलं लोकांना भरावी लागतील, त्यामुळे स्मार्ट मीटरला विरोध आहे आणि हा प्रश्न तर मुंबईच्या उच्च न्यायालयात गेलेला आहे. असे अनेक प्रश्न आहेत. ते नेहमीप्रमाणे विशाळगडावरती आता जे चाललंय हिंदू मुस्लिम, काही लोकांची घरं पावसात पाडण्यात आली आहेत, हेही प्रश्न उकरून काढतील. त्यामुळे ठिकठिकाणी हिंदू मुस्लिमचा प्रश्न, आरक्षणाचे प्रश्न न सोडवता आगी लावणं आणि लोकांना खोटी आश्वासन देत असताना अदानींसारख्या मोठ्या उद्योगपतींना आणि बिल्डरांना मोठा पैसा बजेटमधला आणि जमिनी आणि सोयी त्या हस्तांतरित करणं हाच खरा कार्यक्रम ते करतायत. आणि त्यांची लोकप्रियता नव्हे तर अप्रियता इतक्या मोठ्या प्रमाणात वाढते की ते लुटारू सरकार आहे. अजितदादांचं सरकार हे लुटारू सरकार आहे, एकनाथ शिंदे हे लुटारू आहेत आणि भाजप हा या दोघांचा वापर करून सत्तेवरती पुन्हा येण्याचा प्रयत्न करतो. तर भारतीय जनता पक्ष पक्षाचं स्वतःच असं महाराष्ट्रामध्ये कोणतंही स्थान कधीही नव्हतं. पूर्वी शिवसेना याच्या पाठीवरती बसून भारतीय जनता पक्ष लहानाचा मोठा झाला. आता ह्या दोन कुबड्या घेऊन ते मोठे होऊ पाहतायत, पण त्या कुबड्या त्या कुबड्याच आहेत हे जनतेने सिद्ध केलेलं आहे लोकसभेच्या निवडणुकीत. आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेचा पुढचा प्रयोग होईल आणि त्या ठिकाणी आता जे चित्र दिसते ते असं की महाविकास आघाडीच्या त्या ज्या काही एकतीस जागा आलेल्या आहेत इंडिया अलायन्सच्या, याच्या हिशेबात जर बघितलं तर ऑलरेडी महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स निश्चितपणे सत्तेवरती येईल हे स्पष्ट होते. जागा वाटप नीट झालं तर प्रत्येक कॉन्स्टिट्युन्सीमध्ये प्रत्येक कॉन्स्टिट्युन्सीमध्ये एकमेकाला वोट ट्रान्सफर करणं हे महाविकास आघाडीला अधिक शक्य झालेलं आहे, ते महायुतीमध्ये होत नाहीये असं एक चित्र मागच्या लोकसभेच्या निवडणुकात दिसलेलं आहे. या ठिकाणी असेंब्लीच्या वेळेस ही काळजी घ्यावी लागेल की असेंब्लीचा उमेदवार जो आहे त्याला अन्य दोन मित्रपक्षांचे वोट ट्रान्सफर होतील, नंबर एक, आणि कार्यक्रम द्यावा लागेल आणि तो कार्यक्रम महाराष्ट्राच्या कामगारांचा, शेतकऱ्यांच्या, आणि महाराष्ट्रामध्ये उद्योग जे निघून जात आहेत ते टिकवण्यासाठी का एक कार म्हणजे कार्यक्रमच द्यावा लागेल महाविकास आघाडीला किंवा इंडिया अलायन्सला. ही जर काळजी घेतली, मुख्यतः महाराष्ट्रामध्ये रोजगार निर्मितीचा प्रश्न हा अधिक उग्र आहे आणि म्हणून रोजगार निर्मितीवरती जर महागाई कमी करणे आणि रोजगार निर्मिती याच्यावरती जर भर दिला महाविकास आघाडीने किंवा इंडिया अलायन्सने, तर आत्ता जे लोकसभेमध्ये चित्र आहे त्याच्यामध्ये आणखीन पाच ते सहा टक्क्याने मताधिक्य वाढू शकतं आणि दोनशेचा टप्पा पार करणं, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशेचा टप्पा पार करणं हे कठीण होऊ नये इतकी चांगली परिस्थिती आज तरी इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडीची आहे. या ठिकाणी आत्ता मागच्या आठवड्यामध्ये सकाळ नावाचं जे वर्तमानपत्र वृत्तसमूह आहे त्यांनी एक ओपिनियन पोल घेतला. या ओपिनियन पोलमध्ये काँग्रेस हा सर्वात जास्त जागा घेईल आणि महाविकास आघाडी निवडून येईल असं सुद्धा त्यांनी घेतलंय. आणि त्या ठिकाणी तब्बल मला वाटतं सत्तेचाळीस टक्के मतदान हे महाविकास आघाडीच्या बाजूने होईल किंवा इंडिया अलायन्सच्या बाजूने होईल असं त्याच्यामध्ये एक अंदाज आहे. आणि त्या मानाने महायुतीचं सरकार किंवा महायुतीचे आता जे उमेदवार आहेत हे खूप मागे असतील, म्हणजे त्यांना छत्तीस किंवा सदतीस टक्के असतील अशा तऱ्हेचं जे चित्र आहे त्यातून एक निष्कर्ष असा निघतो, आत्ताच निघालेला ओपिनियन पोल सकाळ वृत्तसमूहाचा तो महायुतीचा पराभव दाखवतो आणि महाविकास आघाडीचा विजय दाखवतो. पुढचे टप्पे जे आहेत, उमेदवार नीट देणं, एकजुटीने लढणं, हे आत्ता तरी हे चित्र जर बघितलं तर महाविकास आघाडीला एक मोठा एज आहे. हीच गोष्ट हरियाणामध्ये सुद्धा किंवा झारखंडमध्ये सुद्धा, हरियाणा हरियाणा हरियाणामध्ये तर सरळ काँग्रेस वर्सेस बीजेपी असंच आहे आणि एक हाती काँग्रेस तिथे निवडून येऊ शकेल, कारण तिथेही तिथल्या दहा जागांपैकी सहा जागा काँग्रेसला मिळालेल्या आहेत. झारखंडमध्ये सुद्धा काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चा त्या ठिकाणी त्यांचा एज आहे आणि जम्मू काश्मीरमध्ये भाजप नाहीच आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड मुक्ती मोर्चा आणि जम्मू काश्मीर या सर्वच ठिकाणी भारतीय जनता पक्ष प्रणित अलायन्सचा पराभव आणि इंडिया अलायन्समध्ये जे घटक आहेत चारही राज्यांमध्ये त्यांचा विजय हे निश्चित दिसतंय. विशेष करून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष त्यांच्या एकूणच त्यांची जी काही कारकीर्द गेल्या दोन वर्षातली दिसते आणि त्याही पूर्वी देवेंद्र फडणवीसांनी जे काही केलेलं आहे त्यांना त्याची शिक्षा या निवडणुकीमध्ये ऑक्टोबरमध्ये मुंबईची आणि महाराष्ट्राची जनता निश्चितपणे देईल. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार एनसीपी आणि काँग्रेस याच्यामध्ये समसमान जरी त्यांनी लढले तरी आता तरी काँग्रेसकडे जास्त म्हणजे राष्ट्र म्हणजे महाराष्ट्रव्यापी असा एक मतदान होतंय असं चित्र आहे. पण महाविकास आघाडी निश्चितपणे जिंकणार यात आत्ता तरी काही वाद दिसत नाही. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाला हे भान ठेवायला लागेल की बहुजन समाज जो आहे त्याच्यामध्ये O B C, micro O B C, मुस्लिम ओबीसी, भटके आणि विमुक्त जाती यांचं प्रतिनिधित्व नीट मिळायला पाहिजे, विशेष करून विदर्भ, मराठवाडा, खानदेश यासारख्या ठिकाणी त्यांच्यातल्या अनेक होतकरू उमेदवारांना तिकीट जर मिळाली तर हे काँग्रेसला विशेष करून करावं लागेल. हे शरदचंद्र पवारांचा गट करेल न करेल हा पुढचा भाग आहे, परंतु मास बेस लक्षात घेता मुस्लिम आणि दलितांची मतं ही याचा फायदा काँग्रेस पक्षाला खूप मोठ्या प्रमाणात झालाय आणि तो फायदा शिवसेनेला पण झालेला आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाला. त्यामुळे हाच प्रयोग पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला निश्चितपणे सत्तेचाळीस टक्के अठ्ठेचाळीस टक्क्यापर्यंत मताधिक्य मिळवून देईल आणि त्यांचं सत्ता परिवर्तन, महायुतीचं सरकार पडेल आणि महाविकास आघाडी जिंकेल अशा पद्धतीचे चित्र आजच दिसतंय. पण प्रत्यक्षामध्ये नीटपणे ही लढाई झाली तर एकूणच पुरोगामी विचारांचे लोक आणि हे सगळे पक्ष जे आहेत, सामाजिक संघटना आहेत, ज्यांनी घटना ही धोक्यात आहे असं म्हणून जे नॅरेटिव्ह सेट केलं होतं तो धोका खरा आहे हे लोकांना पटले नसल्यामुळे संसदीय लोकशाही आणि सर्व ऑटोनॉमस संस्था याच्यावरती होणारा आघात अजूनही थांबलेला नाहीये. म्हणून याही लढाईमध्ये आता इंडिया अलायन्स पुन्हा एकदा बाजी मारून जाईल आणि लोक इंडिया अलायन्सच्या बाजूने उभे राहतील असं मला तरी स्पष्टपणे वाटतं. माझं हे विश्लेषण आपल्याला आवडलं असेल तर हा जो व्हिडिओ आहे आपण शेअर करावा आणि थ्री वे चॅनलचं सबस्क्रिप्शन करावं एवढीच नम्र विनंती करतो आणि धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण अगदी परखड विश्लेषण केल्याबद्दल.